नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी चिटणीसांची कार्यपद्धती ह्या विषयामधील प्रकरण क्रमांक 4 कर्जरोखे विक्री या प्रकरणातील स्वाध्यायाच्या प्रश्न उत्तरांची माहिती आपण अभ्यासत आहोत. आणि आज प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा या प्रश्नाविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण स्वाध्यायात दिलेले इतर प्रश्नांचा देखील अभ्यास केलेला आहे, तर त्याचे व्हिडिओ देखील आपण डिस्क्रिप्शनमध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी त्यांची लिंक आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करून हे सर्व व्हिडिओ पाहू शकता, अभ्यासू शकता. चला मित्रांनो, सुरू करूयात. पहिला प्रश्न यामध्ये, कर्जरोखे विक्री करण्यासाठी कंपनी कायदा 2013मधील कोणत्याही 4 तरतुदी सांगा. तर आहे, कर्जरोख्यांची विक्री करताना कंपनीला कंपनी कायद्यातील खालील तरतुदींचं पालन करावं लागतं. 4 विचारलेले आहेत, तर 4 तरतुदी आपण या ठिकाणी विचारात घेऊयात. पहिला आहे मतदानाचा अधिकार नाही. मतदानाच्या अधिकारासह कंपनी कर्जरोख्यांची विक्री करू शकत नाही. कर्जरोखेधारक हे कंपनीचे धनको असतात. काही प्रमाणात करण्यात येणाऱ्या गोष्टी वगळता त्यांना मतदानाचे कोणतेही अधिकार असत नाहीत. दुसरा आहे कर्जरोख्यांचे प्रकार. कंपनी सुरक्षित व असुरक्षित कर्जरोख्यांची किंवा पूर्णतः अथवा अंशतः रूपांतरणीय कर्जरोख्यांची किंवा अरूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करू शकते. रूपांतरीय कर्जरोख्यांची विक्री करताना कंपनीला भागधारकांच्या सर्वसाधारण सभेत त्याचे विशेष ठराव मंजूर करून घ्यावे लागतात. सर्व कर्जरोख्यांची परतफेड ही करावीच लागते. त्यानंतर तिसरी तरतूद, व्याज देणे व परतफेड करणे. कंपनीला कर्जरोख्यांची विक्री करताना नियमाटीनुसार कर्जरोख्यांचं जे व्याज ठरलेलं आहे ते कर्जरोख्यांची परतफेड करताना द्यावं लागतं. त्यानंतर चौथं तरतूद आहे कर्जरोखे परतफेड निधी निर्माण करणे. लाभांशाची रक्कम देण्यासाठी उपलब्ध असलेल्या नफ्यातून कंपनीला कर्जरोख्यांची परतफेड राखीव निधी निर्माण करून करावी लागते. निर्माण केलेल्या राखीव निधीचा उपयोग फक्त कर्जरोख्यांची परतफेड करण्यासाठीच करावा लागतो. कंपनी सुधारणा कायदा 2019 नंतर कंपनी व्यवहार मंत्रालयाने गृह वित्त पुरवठा कंपन्या किंवा बिगर वित्त बँकिंग वित्त पुरवठा करणाऱ्या कंपन्या ज्या आहेत आणि काही सूचीबद्ध कंपन्या यांची कर्जरोखे परतफेड निधी तयार करण्याची आवश्यकता नाही असं नमूद केलेलं आहे, परंतु ही तरतूद यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशा पद्धतीने 4 तरतुदी आपण या ठिकाणी विचारात घेतलेल्या आहेत. यानंतर जाऊयात दुसरा प्रश्न आहे, कर्जरोखे विश्वस्त करार म्हणजे काय?
पहा मित्रांनो, कंपनी माहितीपत्रक प्रसिद्ध करते तेव्हा किंवा 500पेक्षा जास्त लोकांना कर्जरोख्यांची विक्री करते तेव्हा तिला एक किंवा अधिक विश्वस्त नेमणूक करावी लागतात. नियुक्त केलेले विश्वस्त कर्जरोखेधारकांच्या हिताचे रक्षण करतात. विश्वस्तांच्या नियुक्तीच्या वेळेस कंपनीला त्याच्याशी करार करावा लागतो. त्या करारास कर्जरोखे विश्वस्त करार असं म्हटलं जातं. प्रश्न मित्रांनो 4 मार्काचे आहेत, म्हणून आपल्याला 4 मुद्दे याच्यामध्ये शोधून ठेवावे लागतील आणि त्या मुद्द्यांद्वारे संपूर्ण प्रश्न स्पष्ट करावा लागेल. त्यामुळे दुसरा मुद्दा आपण ह्या ठिकाणी घेतला, नंबर टाकून पहा. करारामध्ये कर्जरोखे विश्वस्त व कंपनी यांना मान्य असलेल्या नियम व अटींचे स्वरूपात त्या दिल्या जातात व त्यात कर्जरोखे विश्वस्तांची भूमिका स्पष्ट केलेली असते. थोडक्यात कर्जरोखे विश्वस्त करार हा कंपनीने बोजा निर्माण केलेल्या मालमत्तेचे विश्वस्तांकडे सुपूर्द केले जाणारे कायदेशीर साधन आहे. तिसरा आहे, या कराराद्वारे कर्जरोखेधारकांचे हक्क, कर्जरोखे विश्वस्तांचे अधिकार व कर्तव्ये स्पष्ट केलेली असतात. कर्जरोखे विश्वस्त करार हा कर्जरोखे विक्रीची मुदत संपल्यानंतर 3 महिन्यांच्या आत कंपनीत करावा लागतो. त्यानंतर चौथा आहे, कंपनीचे सभासद व कर्जरोखेधारक हा करार वाचून त्याची तपासणी करू शकतात. सभासद अथवा कर्जरोखेधारक ठराविक मूल्य भरून या कराराची प्रत कंपनीकडून प्राप्त करून घेऊ शकतात. यानंतर तिसरा प्रश्न आहे बा, कर्जरोखे विश्वस्त कोण असतात? कर्जरोखे विश्वस्त हे कर्जरोखेधारकांच्या हिताचे रक्षण करणारी संस्था अथवा व्यक्तीचा समुदाय असतो. जेव्हा कंपनीस कर्जरोखे विक्रीसाठी माहितीपत्रक प्रसिद्ध करायचे असते किंवा 500पेक्षा जास्त जनतेला तसेच सभासदांना कर्जरोखे खरेदीसाठी निमंत्रित करते तेव्हा कंपनीस एक किंवा जास्त विश्वस्तांची नेमणूक करावी लागते. त्याला आपण विश्वस्त म्हणतोय. ह्या विश्वस्तांची नियुक्ती करतेवेळी कंपनीस त्यांच्याशी करार करावा लागतो. दुसरा आहे, अशा विश्वस्त करारात कंपनी आणि विश्वस्त यांना मान्य असलेल्या नियम व अटी यांचा समावेश असतो व त्यांच्या कर्जरोखे विश्वस्तांची भूमिका नमूद केलेली असते. कंपनी कर्जरोख्यांची विक्री करताना त्यांची किंवा त्यांच्या दुय्यम किंवा धारक कंपनीची मालमत्ता गहाण ठेवते अथवा त्यावर बोजा निर्माण करते. बोजा हा कर्जरोखे विश्वस्तांच्या वतीने निर्माण केला जातो. बोजा निर्माण केलेल्या मालमत्तेवर विश्वस्त परिरक्षक म्हणून भूमिका पार पाडत असतात.
तिसरा मुद्दा आहे पहा, माहितीपत्रक किंवा माहितीपत्र निर्गमित करण्यापूर्वी किंवा कर्जरोखे वाटप झाल्यानंतर 60 दिवसात कंपनीला कर्जरोखे विश्वस्तांची नेमणूक करावी लागते. कर्जरोखे विश्वस्तांना विश्वस्त म्हणून कार्य करण्याची लेखी संमती द्यावी लागते. कंपनीच्या माहितीपत्रकात किंवा माहितीपत्रकामध्ये कर्जरोखे विश्वस्तांची नावे नमूद करावी लागतात. चौथा आहे, कर्जरोखे विश्वस्त हे कर्जरोखेधारकांच्या तक्रारीचे निवारण करत असतात. जर कंपनीने कर्जरोख्यांची मूळ रक्कम व त्यावरील व्याज देण्यास विलंब लावला अथवा दिले नाही तर कर्जरोखे विश्वस्त नॅशनल कंपनी लॉ डिस्ट्रीब्युशनकडे त्याचे संपर्क साधतात व त्यांच्या तक्रारीचे निवारण त्या करण्यास त्याची मदत होते. त्याला NCLT असं म्हटले जातं. या कंपनीस कर्ज रोख्यांची मूळ रक्कम व व्याज देण्याचे आदेश देऊ शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे प्रश्न होते या ठिकाणी. या प्रश्नांची माहिती आपण विचारात घेतलेली आहे. प्रश्न थोडक्यात उत्तरांचा 4 मार्कासाठी आहे, त्यामुळे जी संकल्पना किंवा ज्या संकल्पनेच्या संदर्भात माहिती विचारली जाते ती माहिती लिहिताना शक्यतो क्रमांक टाकून 4 मुद्दे तयार करून जर तुम्ही माहिती लिहिली, उत्तरं लिहिली तर पूर्ण गुण तुम्हाला मिळायला सोपी जाते. त्यासाठी प्रश्न अभ्यासतानाच 4 मुद्दे, 4 घटक त्यामध्ये कसे तयार होतील याचा विचार करायचा आणि त्या पद्धतीने प्रश्नांचे उत्तर लिहायचे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा प्रश्न ह्या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ देखील आपण या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर राहिलेल्या प्रश्नांच्या संदर्भातील माहितीसोबत. तोपर्यंत.